Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
अलीकडच्या काही दिवसात देशातील कोरोना रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. इतकंच नव्हे तर संपूर्ण जगातही आकडेवारी वाढत आहे. सर्वच देशांमध्ये कोरोनाचे विक्रमी रुग्ण आढळून येत आहेत. दरम्यान भारतात गेल्या 24 तासात सुमारे 2,47,000 नवे रुग्ण सापडले आहेत. या नव्या रुग्णांमुळे भारतातील सक्रिय रुग्णांची संख्या 11 लाखांपेक्षा अधिक झाली आहे. दुसरीकडे ओमिक्रॉनचे रुग्णही सापडत आहेत. ओमिक्रॉन रुग्णांचाही विस्फोट होताना दिसत आहे. कोरोनाचे रुग्ण असलेल्या पहिल्या 5 राज्यांमध्ये दुर्दैवानं महाराष्ट्राचा पहिला क्रमांक आहे. राज्यात गेल्या 24 तासात तब्बल 46,000 रुग्ण सापडले आहेत. यानंतर दिल्ली, पश्चिम बंगाल, तमिळनाडू या राज्यांचा समावेश आहे. एकट्या महाराष्ट्रात कोरोनाचे 18.88% नवीन रुग्ण आढळून आले आहेत. कोरोनाचा विस्फोट होत असल्यामुळे सरकारने आता ग्रामीण भागातील लसीकरणावर भर दिला आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या विषयावर सखोल चर्चा करण्यात आली. लसीकरणाबाबत अद्यापही ग्रामीण भागांमध्ये जनजागृती झाली नाही, त्यामुळे आता राज्य सरकार ॲक्शन मोडमध्ये आलं आहे. लस न घेतलेल्या व्यक्तींवर कठोर निर्बंध लादण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. इतकंच नव्हे तर अशा व्यक्तींना सरकारी योजनांपासून वंचित ठेवण्याचा निर्णय सरकार घेऊ शकेल. कोरोनाचे रुग्ण वाढत असल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज सायंकाळी सर्व राज्यातील मुख्यमंत्र्यांशी ऑनलाईनरित्या संपर्क साधून आढावा घेणार आहेत. यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे सहभागी होणार नसून त्यांच्याऐवजी आरोग्यमंत्री राजेश टोपे ही प्रक्रिया पूर्ण करणार आहेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.